नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
कृषी भूषण सुनील माने जायंट्स ग्रुप आष्टाची सामाजिक कामाची परंपरा अधिक उंचावतील. शेती व्यवसाय असणाऱ्या सुनील माने यांच्यासारख्या कार्यकर्त्याला जायंट्स ग्रुप ऑफ आष्टाच्या सदस्यांनी अध्यक्षपदाची दिलेली संधी ते सार्थ ठरवतील. जायंट्स परिवाराने डॉक्टर मनोहर कबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य, पर्यावरण, सांस्कृतिक अशा विविध विषयांवर केलेलं काम अतुलनीय आहे. विविध स्तरावरील यशस्वी लोक आज जायंट्समध्ये सहभागी होत आहेत, ही कौतुकास्पद बाब आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री आणि आमदार जयंतराव पाटील यांनी आष्टा येथे जायंट्स परिवाराच्या शपथविधी आणि पदग्रहण कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना व्यक्त केले. पुढे बोलताना ते म्हणाले की जायंट्स सहेलीच्या माध्यमातून आष्टा शहरातील महिलांना सामाजिक कामासाठी व्यासपीठ निर्माण झालेलं आहे आणि या ग्रुपने पंचवीस वर्ष पूर्ण केली, ही कौतुकाची बाब आहे. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व आष्टा शहर विकास आघाडीचे नेते वैभवदादा शिंदे, डॉक्टर मनोहर कबाडे, स्पेशल कमिटी सदस्य डॉक्टर साधना मालगावे, नूतन अध्यक्ष सुनील माने, सौ दमयंती इंगळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी सुरुवातीला प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि सामूहिक प्रार्थना म्हणून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. जायंट्स हॉलच्या नूतन कमानीचे उद्घाटन जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सुरुवातीला मावळतीचे अध्यक्ष प्राध्यापक सूर्यकांत जुगदर यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. युनिट डायरेक्टर गुंडूराव वसवाडे यांनी नूतन कार्यकारिणी, नूतन सदस्य अध्यक्षांना शपथ दिली. यावेळी अध्यक्षपदाच्या मागील दोन वर्षाच्या कार्यकाळात उत्कृष्ट कार्य केलेल्या व गुजरात गांधीधाम येथे बेस्ट प्रेसिडेंटसह विविध पारितोषिकाने गौरवले गेलेले प्राध्यापक सूर्यकांत जुगदर, नव्यानं तयार करण्यात आलेल्या जायंट्स कमानीचे प्रायोजक पोपट झांबरे आणि नूतन पदाधिकाऱ्यांचा आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात special committee member Ramnarayan Untwal, special federation officer Sameer Gaikwad, ग्रुपचे माजी अध्यक्ष प्रकाश रुकडे, झुंजारराव पाटील, एन डी कुलकर्णी, महावीर थोटे, किरण महाजन, राजेंद्र सावंत, विलास पाटील, ज्येष्ठ नेते Raghunathrao Jadhav, unit director Sunita Sherekar madam यांच्यासह जायंट्स परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप तांबेकर यांनी केले. शेवटी आभार सौ शीला गायकवाड यांनी मानले. माजी अध्यक्ष समीर गायकवाड, नूतन उपाध्यक्ष किरण काळोखे, मुकुंद इंगळे, सेक्रेटरी सुनील सावंत, खजिनदार दत्तराज ओतारी यांनी सुयोग्य नियोजन केले. आष्टा जायंट्स परिवार शपथविधी आणि पदग्रहण कार्यक्रमात नूतन अध्यक्ष सुनील माने आणि सहेली अध्यक्षा सौ दमयंती इंगळे यांना हॅमर प्रदान करताना आमदार जयंतराव पाटील. या प्रसंगी वैभव शिंदे, डॉक्टर साधना मालगावे, प्राध्यापक सूर्यकांत जुगदर आदी मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि सुनील मानेने देखील आपल्यासमोर मोठं भाषण केलेलं आहे. मुख्यमंत्री झालेला माणूस लांबडं बोलतो पहिल्या दिवशी.
आणि नंतर नंतर त्याला लक्षात येतं लय अवघड आहे आणि मग तो जागेवर येतो. तसं आमच्या सुनील मानेचं होऊ शकणार नाही, कारण सुनील मानेंना बराच मोठा अनुभव सार्वजनिक जीवनाचा आहे. त्यामुळं सुनील मानेंनी आमच्या युवक राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये असताना त्याचं काम केलेलं आहे. वेगळ्या संस्था संघटना चालवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. उत्तम शेती करून आदर्शपणाने जगण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मधल्या काळात आमच्या नादाला न लागता आपला संसार व्यवस्थित करूया या भावनेनं थोडासा माझा नाद सोडल्यावर त्यांची अधिक प्रगती झाली. सार्वजनिक जीवनात शेतीनिष्ठ राज्य शासन पुरस्कार त्यांना दोन हजार चार साली मिळाला आणि एकोणीस साली कृषी भूषण हा राज्य शासनाचा पुरस्कार त्यांना मिळाला, कारण त्यांनी अतिशय उत्तम अशी शेती स्वकष्टाने करून स्वतःची प्रगती केली. आज मला आनंद आहे की माझ्याबरोबर काम करणाऱ्या एका राजकारणात सतत आमच्या हिताची चिंता या गावात करणारा, तालुक्यात करणारा एक माझा सहकारी आज तुम्ही सगळ्यांनी स्वीकारला. पण मला आनंद आहे की तुम्ही सगळ्यांनी सुनीलला संधी दिली. सगळ्यांना घेऊन तुम्हा सगळ्यांच्या जायंट्सचा लोकांपर्यंत अधिक फायदा देण्याचं नेण्याचं काम ते करतील. मी सुनीलला विचारत होतो इथे जागा किती आहे, सात गुंठे जागा आहे मला वाटतं ना.